मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, मी बैलगाडा प्रेमी बारामतीकर या यूट्यूब चॅनलमध्ये प्रथमतः स्वागत करतो. मित्रांनो, आपण आलेलो आहोत तिरकवाडी येथे. येथे 8 तारखेला गणेश फेस्टिवल गणेश जयंतीनिमित्त हे मैदान आयोजित केलं आहे. तर आपण चला तर मित्रांनो, आयोजकाकडून ह्या मैदानाचा आढावा, मुलाखत कशी आहे, आयोजन नियोजन कसं केलं आहे हे आपण आयोजकांकडून जाणून घेऊया. नमस्ते काका.
नमस्ते, नमस्ते.
आपल्या मैदानाचं स्वरूप काय आहे ते सांगा.
जय गणेश फेस्टिवल क्रीडा मंडळाच्या वतीने गेले 26 वर्षे गणेश जयंतीनिमित्त अशा प्रकारचा बैलगाडी शर्यतीचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याप्रमाणे आता 8 फेब्रुवारीला सकाळी 8 वाजता या ठिकाणी या ग्राउंडवरती तुम्हाला बैलगाडी स्पर्धेचं नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. त्या संदर्भात आम्ही 700 रुपये प्रवेश फी या ठिकाणी ठेवली असून तुम्ही बघू शकता 7 आपण फाट्या या ठिकाणी ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये हे ग्राउंड जे आहे ते तुम्हाला 900 फुटाचं ग्राउंड आम्ही तुम्हाला दिलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला नाव नोंदणी तुम्हाला ऑनलाईन करायची आहे आणि ऑनलाईन नाव नोंदणी करण्यासाठी आम्ही तुम्हाला एक नंबर देतो आहे. त्या नंबरवरती तुम्ही ऑनलाईन बुकिंग करायचं आहे. 343 बैलगाडीनंतर आम्ही कुठल्याही स्पर्धकाला या ठिकाणी त्याची नोंदणी करून घेणार नाही आहोत.
आपल्या मैदानावरती बक्षिसाचं स्वरूप किती आहे आणि पहिले ते शेवटचं बक्षीस किती आहे?
या मैदानावरती प्रथम क्रमांक येणाऱ्या बैलगाडी स्पर्धकास 71,000 रुपयाचं आपण बक्षीस ठेवले आहे. द्वितीयसाठी 51,000, तृतीयसाठी 41,000 आणि चौथं बक्षीस 31,000, पाचवं बक्षीस 21,000, सहावं बक्षीस 11,000 आणि सातवं बक्षीस साधारण 7,000 रुपये या ठिकाणी. आणि मानाच्या सर्व विजेत्या बैलगाडीच्या स्पर्धकास आपण मानाच्या ढाली मंडळाच्या वतीने आम्ही देण्यात येणार आहोत.
ह्या आपल्या मैदानाची परंपरा किती वर्षाची आहे?
आमच्या मंडळाची 26 वर्षाची परंपरा आहे आणि याच फाटीवरती 26 वर्षाची परंपरा आपण या ठिकाणी पाहिलेली आणि आता तुम्ही 8 तारखेला अनुभवणार आहात.
याच फाटीवरती होत. आपण आता बक्षिसाचं स्वरूप सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे सांगितलं, त्याच पद्धतीने आपल्या मैदानावरती समालोचक म्हणून कोण काम पाहणार आहेत?
या ठिकाणी समालोचक म्हणून सुप्रसिद्ध असे असणारे महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगावकर आणि जगदाळे, विकास जगदाळे सर या ठिकाणी समालोचक म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांना निमंत्रित केलं आहे. त्याचबरोबर झेंडापंच म्हणून दानावडे बापू कोरेगावकर यांच्याच मार्गदर्शनाने हा शर्यतीचा अड्डा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे.
हां, आपल्या मैदानाचा पहिला फेरा किती वाजता पळेल?
8 वाजता पळवायचा असं आमचं टार्गेट आहे.
आपल्या मैदानाचे तुम्ही सांगितलं ऑनलाईनच नोंदणी आहे, त्याच पद्धतीने दुसऱ्या मैदाना दिवशी नोंदणी आहे का?
जर मैदाना ऑनलाईन नोंदणी 343पेक्षा कमी असेल तर उरलेला काही स्लॉट असेल तो ऑफलाईन इथं घेतला जाईल स्पर्धेदिवशी.
हां, आपल्या मैदानाचा फायनल हा स्वच्छ सूर्यप्रकाशात होईल का?
100% होईल असंच आमचं नियोजन आहे. 4:30 वाजेपर्यंत स्पर्धा ही पूर्ण व्हावीत आणि स्पर्धकांना बक्षीस आम्हाला देता यावं उजेडामध्ये, अशाच प्रकारचं नियोजन या ठिकाणी मंडळाने केलेलं आहे.
आपल्या मैदानावरती शासकीय परमिशन आहे का?
आमच्या मैदानावरती सर्व प्रकारच्या शासकीय परवानगी आम्ही विहित नमुन्यामध्ये घेतलेल्या आहेत आणि त्याच्या अनुषंगानंच आम्ही या ठिकाणी स्पर्धा भरवलेली आहे.
आपल्या मैदानावरती चुकून बैलाला किंवा मनुष्याला अपघात झाला तर ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध आहे का?
या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सुविधा उपलब्ध केलेली आहे. पाण्याचे टँकर आणि बैलगाडी साठी ज्या ज्या गोष्टी आवश्यक आहेत त्या सर्व प्रकारचे उपलब्ध इथं केलेले आहे मंडळाने.
आपल्या मैदानावरती फिटनेस सर्टिफिकेट व सरकारी डॉक्टर आहेत का?
हो, आहेत की पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांची आम्ही उपस्थिती केलेली आहे.
त्याच पद्धतीने आपल्या मैदानावरती येणाऱ्या प्रेक्षकांना फाटीच्या आतमध्ये येऊ नये म्हणून दोन्ही बाजूला ब्रॅकेट आहेत का? ब्रॅकेट
बॅरिकेडची व्यवस्था आम्ही करणार आहोत, तशी व्यवस्था केलेली आहे.
होय. त्याच पद्धतीने आपल्या ह्या मैदानावरती लाईव्ह म्हणून काम कोण पाहणार आहेत?
शर्यत अड्डाचे मतकर यांच्या वतीनं आम्ही सर्व हा प्रोग्राम यूट्यूबवर लाईव्ह करणार आहोत.
आपल्या मैदानाच्या चिठ्ठ्या पद्धतीनेच लॉट पाडले जातील का?
हा, चिठ्ठ्या पद्धतीने लॉट पडले जातील.
फायनल तो गट, सेमी आणि फायनल.
हो.
त्याच पद्धतीने तुम्हाला जाता जाता शेवटचा प्रश्न विचारतो, आपण येणाऱ्या बैलगाडी मालकांना आणि बैलगाडी शौकीनांना काय तुम्ही संदेश द्याल आपल्या आयोजकांकडून?
बैलगाडी शौकीनांना, चालक मालकांना अशी विनंती करतो की आपला स्पर्धेतला सहभाग त्वरित नोंदवावा. फक्त 343 बैलगाड्याचं आपण या ठिकाणी बुकिंग घेणार आहोत. त्यानंतर आलेल्या स्पर्धकास या ठिकाणी संधी मिळणार नाही आणि उत्कृष्ट शर्यत अड्डा तुम्हाला या ठिकाणी पाहायला आणि अनुभवायला मिळणार आहे. त्या सर्व बैलगाडी चालकांनी याची कृपया नोंद घ्यायची, वेळेत येईल त्याला संधी मिळेल आणि त्या उत्कृष्ट आणि पारदर्शक अशी स्पर्धा तुम्हाला या ठिकाणी पाहावयास मिळेल.
बरं, आता शेवटचा प्रश्न राहिला आहे. आपल्या मैदानावरती आजूबाजूला वडा, विहीर, नाला काय आहे का?
नाही, तशा प्रकारचं काही या ठिकाणी नाही आहे.
बरं, चालते. धन्यवाद मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आणि आपल्याला आयोजकांनी अतिशय चांगली मुलाखत आणि सर्व बक्षिसं आणि येथे स्वच्छ आणि सुंदर प्रकाशातच फायनल घ्यायचं.